नमस्कार मित्रांनो, 10वी पास विद्यार्थ्यांसाठी नोकरीची संधी आहे. पोस्ट ऑफिस अंतर्गत भरती निघालेली आहे. या अंतर्गत एकूण 44,288 जागेसाठी जागा निघालेल्या आहेत आणि यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर यासाठी जे काही एक्झाम आहे ते होणार नाही, डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. तर यासाठी मित्रांनो ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. थोडे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरला नसेल तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर Notification अंतर्गत या ठिकाणी तुम्ही नोटिसेस असेल तर डाउनलोड करायचे असेल तर करू शकता. या ठिकाणी नोटीस लावण्यात आलेली आहे. GDS online engagement schedule जुलै 2024 अंतर्गत 44,200 इथे पाहू शकता जागा 228 जागेसाठी भरती निघालेली आहे. आणि जे काही फॉर्मची डेट आहे ते 15 जुलै 2024पासून सुरू झालेले आहेत फॉर्म आणि शेवटची दिनांक 5 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. सर्कल वाईज जागा पाहायची असेल तर सर्कलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कोणत्या डिव्हिजनच्या जागा पाहिजे असेल ते डिव्हिजन सिलेक्ट करून तुम्ही व्ह्यू पोस्टवरती क्लिक करून तुमच्या कॅटेगरीच्या कोणत्या डिव्हिजन अंतर्गत जागा आहेत किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल त्या ठिकाणी किती जागा आहेत ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये दोन पोस्ट असणार आहेत, ब्रँच पोस्ट मास्टर म्हणजे BPM आणि ABPM assistant branch post master. तर डिस्क्रिप्टिव्ह तुम्हाला जाहिरात पाहिजे असेल तर मेन पेजवरती येऊन डिस्क्रिप्टिव्ह इथे माहिती आहे ते तुम्ही इथे वाचू शकता. तसेच तुम्हाला पहिले रजिस्ट्रेशन करायचं, नंतर अप्लाय ऑनलाईन आणि त्यानंतर फी पेमेंट. तर यामध्ये काही फिमेल आणि जे काही PWD candidate असेल, SC ST असेल त्यांना फी नसणार आहे, बाकीच्यांना फी असणार आहे. तर अगोदर रजिस्ट्रेशन, त्यानंतर फी पेमेंट, अगोदर रजिस्ट्रेशन त्यानंतर अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काही पेमेंट आहे ते करावं लागेल. तर इथे वॅकन्सीसुद्धा देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्टिव्ह सर्कल वाईज तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. इन्स्ट्रक्शन आहेत, काही इन्स्ट्रक्शन तुम्हाला वाचायचे असेल तर वाचू शकता. तसेच रजिस्ट्रेशन तर वरतीसुद्धा ऑप्शन दिलेला आहे आणि लेफ्ट साईडला सुद्धा ऑप्शन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीची तुम्हाला बेसिक माहिती जी आहे ते अगोदर माहिती असणं गरजेचं आहे. तसेच रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर काही इन्स्ट्रक्शन आहेत ते सुद्धा इथे दिलेले आहेत, ते वाचायचे आहे आणि नंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीचे हे एंगेजमेंट जी काही जाहिरात आहे ते असणार आहे पोस्ट ऑफिस संदर्भात. तर आता आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं. वरच्या साईडला सुद्धा रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, लेफ्ट साईडला सुद्धा आहे. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून इथे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा जो काही 10 अंकी मोबाईल नंबर आणि ईमेल ID असेल ते ईमेल ID ते टाकायचं आहे. व्हॅलिडेट ईमेल आणि व्हॅलिडेट मोबाईल नंबर यावरती क्लिक करून तुम्हाला मोबाईल व्हॅलिडेट करताना टेक्स्ट मेसेज येईल आणि ईमेल जे काही व्हेरीफाय करताना ईमेलवरती मेल येणार आहे. ते ईमेल IDवरचा OTP आणि मोबाईलवरचा OTP टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचं. त्यानंतर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा ज्याला आपण सनद म्हणतो त्यावरती जसं नाव असेल कॅन्डिडेट विद्यार्थ्यांचं तसं नाव टाकायचं, नंतर वडिलाचं नाव टाकायचं, date of birth, gender, community कोणती आहे, OBC, SC, जे काही NT किंवा NTB, NTC असेल तरीसुद्धा तुम्हाला OBC select करायचं आहे. तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट नंतर लागणार आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग सिलेक्ट करायचं आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने मोबाईल नंबर आणि ईमेल ID valid झाल्यानंतर अशा पद्धतीने व्हॅलिड सक्सेसफुलचं नाव दिसेल आणि संपूर्ण माहिती ते तुम्हाला भरून घ्यायची आहे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. तर इथे सर्व माहिती भरलेली आहे, पासिंग इयर टाकलेला आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून सबमिट नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही पहिलं रजिस्ट्रेशनची जी काही माहिती आहे ती इथे जी कंप्लीट होऊन जाईल. आता त्यानंतर बाकीची माहिती भरायची आहे, खाली यायचं आहे, कंटिन्यू करायची आहे माहिती. इथे तुम्हाला जे काही continue filling your detail below, इथे डिटेल कंटिन्यू करायची. आधार नंबर मॅन्डेटरी नाही, तुम्हाला आधार नंबर टाकायचा असेल तर टाकू शकता. त्यानंतर डिसेबिलिटी नो, त्यानंतर तुम्ही जर अपंग असाल किंवा दिव्यांग असाल तर येस करू शकता. कशामध्ये तुम्ही दिव्यांग आहात ते तुम्ही इथे टाकू शकता. याच्यासुद्धा आरक्षित जागा असतात. त्यानंतर दहावीला कोणकोणते तुम्ही लँग्वेज शिकलेले आहेत, मग जसं की marathi, हिंदी, इंग्लिश, कुणाचं उर्दू असते, उर्दू मीडियम, तर ते तुम्ही इथे लँग्वेज सिलेक्ट करू शकता. मिनिमम 3 लँग्वेज असतात जनरल विद्यार्थ्यांना. काही जणांना marathi हिंदी कंबाईन असतो, तर तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा मार्कशीटवरती तुम्हाला दिसेल किती लँग्वेज होते, तुम्हाला तेवढ्या लँग्वेज तुम्हाला याच्यामधून सिलेक्ट करून व्यवस्थित घ्यायचे आहे. तर हे लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर त्या तुम्ही कुठे काम करत आहात का, म्हणजे एम्प्लॉई आहात का कुठे, तर मी इथे नो केलेला आहे. त्यानंतर इथे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. 50 KBपर्यंत फोटो आणि सिग्नेचर 20 KBपर्यंत. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी फोटो असेल तर फोटो अपलोड करून सबमिट करायचं. त्यानंतर रजिस्ट्रेशनचा प्रिव्ह्यू दिसेल तुम्हाला एकदा, पुन्हा एकदा डिटेल चेक करून घ्यायचे. रजिस्ट्रेशन नाव, father name, mobile number, email ID संपूर्ण बरोबर असेल तर चेकबॉक्सवर टिक करून सबमिट करायचं. त्यानंतर रजिस्ट्रेशन झालं आपलं, रजिस्ट्रेशनचा नंबर मिळेल. त्यानंतर अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक करायचं आहे. इथे रजिस्ट्रेशन नंबर आणि सर्कल, ज्या पोस्टसाठी तुम्ही सर्कलसाठी फॉर्म भरणार आहात ते सर्कल सिलेक्ट करून सबमिट करायचं आहे. कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन होऊन जासाल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला आता तुमची रजिस्ट्रेशनची बेसिक डिटेल दाखवेल. आता ॲड्रेस डिटेल आणि तुम्हाला ॲड्रेस डिटेल टाकायचे आहे. ॲड्रेसमध्ये कम्युनिकेशन ॲड्रेस कोणता आहे तुमचा आणि परमनंट ॲड्रेस कोणता ते टाकायचा आहे. जर दोन्ही एकत्र असेल तर चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे तुम्हाला. Same as a communication address हा तुमचा परमनंट ॲड्रेस आहे म्हणून तुम्हाला टिक करायचा आहे. त्यानंतर खाली जे काही पासिंग इयर आहे ते दाखवेल आणि बोर्ड निवडायचं आहे तुम्हाला, महाराष्ट्र बोर्ड आपलं ते बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मार्क टाकायचे आहेत. तर इथे विविध प्रकारचे बोर्ड तुम्हाला पाहायला मिळतील. तर यापैकी तुमचं आपलं स्टेट बोर्ड असेल तर स्टेट बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही सेंट्रल बोर्डमधून पास झाले असेल दहावी तर सेंट्रल बोर्ड तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर त्यानंतर सिलेक्ट रिझल्ट टाईपमध्ये मार्क सिलेक्ट करायचा आहे. मार्क ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आता इथे खाली जे काही मार्क आहे ते टाकावं लागणार. तर हे तुम्हाला काळजीपूर्वक मार्क टाकायचे आहेत. यामध्ये मार्क सिलेक्ट केलं, त्यानंतर अगोदर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे मार्क तुम्हाला टाकावे लागतील. त्यानंतर जे काही सेकंड लँग्वेज असेल, सेकंड लँग्वेजमध्ये जे काही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती काय आहे लिहून, हिंदी आहे की याच्या व्यतिरिक्त बऱ्याच जणांना वेगळा विषय असतो, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. किंवा काही उर्दू मीडियमचे विद्यार्थी असतात त्यांना marathi आणि हिंदी कंबाईन असते, तर ते तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचं. सेकंड लँग्वेज कोणती होती, हिंदी होती की marathi हिंदी कंबाईन होती की कोणाचं जे काही ऑटोमोबाईल्स असेल ते ऑटोमोबाईल्स असू शकतात. अशा पद्धतीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे याच्यावरती तुम्हाला दिसून जाईल. तर जे काही तुमचा सब्जेक्ट असेल सेकंड नंबरचा ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर भरपूर प्रकारचे याच्यामध्ये ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला आपल्या मार्कशीटवर कोणता विषय आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. तर मी ते हिंदी सिलेक्ट केलं. हिंदी आणि जी काही marathi आहे कंबाईन असतो काही जणांचा, तर आपला फक्त हिंदी आहे, त्याच्यामुळे मी हिंदी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर हिंदीचे मार्क टाकायचे आहे, त्यानंतर मॅथमॅटिक्सचे मार्क टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज जी काही marathi असेल, फर्स्ट लँग्वेज marathi असेल तर marathi सिलेक्ट करा. त्यानंतर उर्दू असेल तर उर्दूचे मार्क टाकू शकता. त्यानंतर त्या व्यतिरिक्त असेल तर त्याचे मार्क टाकू शकता. तर ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर थर्ड लँग्वेज सिलेक्ट करायचे आणि त्यानंतर सोशल सायन्स, अशा पद्धतीने या सिक्वेन्सने मार्क टाकायचे आहेत. तर हे पुन्हा एकदा तुम्हाला काळजीपूर्वक लक्षात ठेवायचं आहे. मार्क टाकल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. जसं बोर्डच्या सर्टिफिकेटवरती मार्क आहे तसा सिक्वेन्स आहे विषयाचा, तसं त्याप्रमाणे टाकायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पोस्ट सिलेक्शन करायचं आहे. तुम्ही सर्कल निवडलेला आहे, त्या सर्कलमध्ये तुम्हाला BPM आणि जे काही ABPMच्या जागा दिसतील, यामध्ये तुम्ही OBCमधून असाल तर OBC आणि ओपनच्या जागा दिसतील, जर SCमधून केलं असेल तर SC आणि ओपनच्या जागा दिसतील. त्या तुम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला जागा टाकायची असेल त्याप्रमाणे तुम्हाला सिक्वेन्स टाकायचा आहे त्या पोस्टच्या समोर किती नंबरला, आणि ते सिक्वेन्स टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे. तर अशा त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणतं तुम्हाला डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे, तुमची जर निवड झाली तर ते सुद्धा तुम्हाला इथे ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे जर जागा सिलेक्शन झालं असेल तर. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर सक्सेसफुल फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर याची तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जर तुम्ही महिला उमेदवार असाल तर तुम्हाला पेमेंटची गरज नाही, डायरेक्ट प्रिंट निघेल. आता हे पुरुष OBC जे विद्यार्थी आहेत त्यांना पेमेंट आहे, त्याच्यामुळं जे काही पेमेंट असेल ते पेमेंट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही PWD SC ST female candidate असाल तर तुम्हाला पेमेंटची गरज नाही, डायरेक्ट प्रिंट काढून घ्यायची आहे. तर या केसमध्ये पेमेंट आहे म्हणून मी पेमेंट केलेलं आहे डेबिट कार्ड, UPI, QR कोडच्या माध्यमातून. पेमेंट केल्यानंतर प्रिंट निघेल, प्रिंट तुम्हाला सेव्ह करून ठेवायचे. त्यानंतर काही दिवसानंतर यांचे पर्सेंटेजनुसार लिस्ट लागेल, याचा निकाल लागेल. जर तुमची निवड झाली तर तुम्हाला कॉल करून कळवण्यात येईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.